नमस्कार, आपल्या aagrisanskruti मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर फ्रेश बीच झालो आहे, आता उठलोय, दुसरा दिवस आहे आजचा, आज हळद आहे. तर आता नाश्ता करतोय मस्तपैकी, तुम्हाला दाखवतोय काय नाश्त्यामध्ये. तर आपले गावचे कटले आणि चपाती आईने बनवले. तर मी आणि पप्पा आता चाललोय मावशीच्या इथं हळदीवर. तर वडावरून पप्पा आणि मी आता इथं हळदीच्या इथं आलोय. तर आता जाऊया हळदीच्या इथं. पप्पा गेलेत पुढं, बाईकवर आलो आम्ही दोघं. तर चला आता जाऊया.
दुसरा एक सुचवलाय त्याला आप्पा कोण मॉमेटन आहे.
तर आताच कांदल्यावरून आलो बेडेशी, मम्मीसुद्धा आली आहे. तर आता झोपायला इथं आलो, परत उद्या लग्नाला जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर bye bye, take care, good night. आणि हे दाखवतोय तुम्हाला, हे खोदकाम केलं आज आम्ही, म्हणजे पाण्यासाठी पाण्याची पाईपलाईन येणार आहे. बघू आता, पाणी तर खर्च तर करतोय पण पाणी आला पाहिजे मेन.